तर मित्रांनो, प्रवास तालुक्याच्या सिरीजमध्ये आता आपण जाणार आहे रामगडला. तर आता रामगडला जाता जाता हा माझा मित्र आहे ओमकार, तर आता त्याला घेऊन आपण पहिल्यांदा जाणार आहे Kingmaker Academy मध्ये.
तर मित्रांनो, Satara जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये सुरुल गावामध्ये ही academy आपले कार्य पार पाडत आहे. पाटण तालुक्यात सर्वात जास्त निकाल देणारी हीच academy म्हणून ओळखली जाते. अशा या तालुक्यातील मुलांचे करिअर घडवणाऱ्या academy ला आज आपण भेट देणार आहे. तर चला मित्रांनो, आज माझ्यासोबत पण जाणून घेणार आहे ॲडमिशन प्रोसेस, मैदानी सराव, लेखीचा सराव व यांच्या विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांच्या बाबत.
तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा. Kingmaker Academy मध्ये जाण्याच्या अगोदर जर समजा तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा शेजारील घंटीचं देखील बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पाटण तालुक्यातील नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. तर चला मग आता आपण Kingmaker Academy त जाऊया. तर मित्रांनो, आता आपण Kingmaker Academyच्या या ठिकाणी आलेलो आहे. तर काही विद्यार्थी पुढे आलेले मला दिसतात, तर ते कशासाठी आले तर आपण त्यांना ते विचारूया. तर मित्रांनो नमस्कार, कशासाठी तुम्ही आला इथं आता? ॲडमिशन घेण्यासाठी का? चालते, चला.
या बस. कुठून आलाय?
मेंढोशी.
बर, बोला काय काम?
ॲडमिशन घ्यायचं.
ॲडमिशन घ्यायचं. बरं, आपल्याकडं पोलीस भरती, आर्मी भरती आणि स्टाफच्या भरतींची तयारी करून घेतली जाते. तुम्हाला कोणत्या भरतीसाठी करायचं आहे?
पोलीस.
पोलीस भरतीसाठी करायचं. उंची बघूया. उभं राहायचं.
तर सर, पोलीस भरतीला हाईट किती लागते सेंटीमीटर?
पोलीस भरतीला 165 सेंटीमीटर हाईट लागते.
आणि मिलिटरीला?
आणि आर्मी भरतीसाठी बेसिकली 170 सेंटीमीटर हाईट पाहिजे. 168. किती टक्के दहावीला किती टक्के मार्क आहे तुला?
दहावीला 60.
60 आहे. बारावीला म्हणजे कष्टाचं आहे आणि बौद्धिक सुद्धा आहे.
65.
म्हणजे दोन्हीकडचीही तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. मात्र एक वेळ तुमचं सिलेक्शन झालं की आयुष्याला नवा उजाळा मिळणार आहे हे निश्चित.
सर, तर मग आपण आपल्या Kingmaker Academy तर्फे तुम्ही काय हमी घेता का विद्यार्थ्यांची?
आता आपण काय करतो, तुम्ही आता बघितलं की आपण मुलगाच असा उंची वगैरे आहे की नाही एक बघूनच मुलगा घेतो. मुलाची जिद्द ही माझा 15 वर्षाच्या या स्पर्धा परीक्षेमधला किंवा पोलीस भरतीमधला अनुभव आहे. एक मुलगा बघितला की आमच्या लक्षात येते की बाबा काय नाही, हा सिलेक्ट होऊ शकतो. पण आम्ही कोणताही मुलगा हा जरी आमच्याकडे दिला आमच्या academy मध्ये आणि त्यानं थोडासा आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही एक वर्षामध्ये 100% त्याला तयार करतोच करतो. अशा पद्धतीचा आपला निकाल आहे. जेव्हा तो आता मेंढोशीमधून आलायस, मेंढोशीमधले भरपूर मुलं माझ्याकडून सिलेक्ट झालेली आहेत. आमच्या सुरूलमधले असतील, आडूळमधले असतील किंवा ह्या आपल्या संपूर्ण पंचक्रोशीतील असतील, तालुक्यात अगदीच काय जिल्ह्याच्या तालुक्याच्या बाहेरची सुद्धा मुलं आपल्या academy ला येऊन भरती झालेली आहेत.
तर एक सर माझा प्रश्न आहे तुम्हाला, तर तो म्हणजे प्रश्न आहे की जर समजा या ठिकाणी लोकल सोडून जर समजा बाहेर परगावचे जे विद्यार्थी आले किंवा पर शहरातले, पर जिल्ह्यातले विद्यार्थी आले तर त्यांच्यासाठी इथं काय सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत?
आता काय आहे तर आपण सुरुलमध्ये जे काय अशी घरं आहेत की त्या ठिकाणी मुलं राहू शकतात किंवा मुली राहू शकतात, तर त्या मुलांचं आणि मुलींचं असं वेगवेगळं हॉस्टेल या ठिकाणी आहे. अशी या सुरुलमध्ये 5 ते 6 हॉस्टेल्स आहेत. या हॉस्टेल्समध्ये सकाळी तुम्हाला नाश्ता मिळतो, दुपारी जेवण मिळतं, संध्याकाळी जेवण मिळतं. अत्यल्प दरामध्ये, कमीत कमी दरामध्ये ही हॉस्टेल्स तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे.
काय बाहेर गावातल्या मुली वगैरे आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र वगैरे सुविधा किंवा त्यांचं प्रिकॉशन काय आहे?
हा, मुलींसाठी सुद्धा रूम वगैरे आहेत. जे फॅमिली वगैरे आहेत ते फॅमिलींना आम्ही सांगत असतो की बाबा तुम्ही या आमच्या 4 मुली आहेत त्या तुमच्याकडे राहण्यासाठी वगैरे ठेवा. मग त्यांच्यासाठी एखादा स्वतंत्र रूम वगैरे देऊन आपण त्यांची अगदी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी मुलींची सोय करून देतो.
तर सर मला एक जाणून घ्यायचं आहे की तुमच्या या academy चा सर्वात जास्त निकाल लागण्याचं कारण काय आहे?
आता बघा, निकाल म्हणले की स्पर्धेमध्ये अफाट मेहनत आली आणि या स्पर्धेमध्ये नवीन नवीन ट्रिक्स वापरणं गरजेचं असते की आपल्या academy चा निकाल टॉपचा असण्याचं कारण आहे ही पाठांतराची टेस्ट.
बरोबर.
सामान्य असेल, गणित असेल, बुद्धिमापन असेल किंवा मराठी व्याकरण असेल, हा भाग जो आहे तो तुम्हाला अगोदर शिकवला जातो. 80 मार्क तर सगळ्यांनाच येतं, पण जे राहिलेले 20 मार्क आहेत ते 20 मार्कच निकाल लावतात. तर ते 20 मार्क कोणते आहेत, तर आम्ही त्या मुलाला जरा डायरी दे तुझी मला. आम्ही या मुलाला अशी एक डायरी वापरायला सांगतो. याच्यामध्ये अशा काही बाबी नोट डाऊन केलेल्या आहेत की त्या कधीही वाचून लक्षात राहत नाही. त्याच्यासाठी पाठांतर करणंच गरजेचं असतंय. ठराविक कालावधीनंतर म्हणजे आम्ही आता येणारा रविवार आमच्या टेस्टचा ठरवलेला आहे, म्हणजे 9 तारखेला आमची ही पाठांतराची टेस्ट होणार आहे. या पाठांतराच्या टेस्टचं स्वरूप मी तुम्हाला या ठिकाणी बघा दाखवतो की या ठिकाणी जीवनसत्व दिलेले आहे. त्या जीवनसत्वाचे शास्त्रीय नाव असेल ते कशापासून मिळतंय. नुसता सामान्यांचा भाग नसून इथं मराठीचा सुद्धा भाग आहे. इथं आम्ही कानडी भाषेतून मराठीत आलेले शब्द जे आहेत त्याची कविता आम्ही एक बनवली आहे. कांबळे अण्णा, अक्काताई, खोबरे चिंच, छटाक शिकेकाई अशी जी कविता आहे ती कविता या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर वर्णमाला की जे या वर्णमालेवर 3 मार्काचे प्रश्न असतात किंवा 3 मार्क तुम्हाला मिळवून देतात पोलीस भरतीला, ती वर्णमाला या ठिकाणी लिहायची. आम्ही तुम्हाला इथं दाखवतोय बघा, डायग्राम हा इथं दिसतोय. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील पर्वतरांगा आणि त्याच्यानंतर युनोची माहिती असेल, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन. माझा आजपर्यंतचा अनुभव असा आहे की या टेस्टला जो 300 प्लस मार्क पाडतो, बघा मी तुम्हाला काय म्हणतो, या टेस्टला 300 प्लस जो मार्क पाडतो तो येणाऱ्या भरतीला 100% भरती होतो.
हा.
भाग आहे, डोंगराळ भाग आहे.
आणि त्या डोंगर भागामधील प्रत्येकानं मला असं वाटतं की एक शासकीय दलामध्ये किंवा मिलिटरी म्हणा, पोलीसमध्ये आपण एक घरटी एक मुलगा द्यावा असं माझी इच्छा आहे तुमच्या academy कडनं.
नक्की नक्की. होय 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 होय.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे Kingmaker Academyच्या ग्राउंडवर. तर या ठिकाणी सर्वजण प्रॅक्टिस करत आहेत, तर ते आपण बघू शकता.
या academy चे संचालक विकास संकपाळ सर येथे उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून आपण academy चे शेड्यूल थोडक्यात जाणून घेऊया.
बरं, आपल्या academy विषयी रिझल्ट तुम्हाला काही सांगायलाच नको. आपल्या academy चा निकाल हा जो आहे तो टॉपचा आहे. त्याच्यामध्ये सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मुलांची तयारी करून घेतली होती. तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय, हे अशा पद्धतीनं आपण इथं वैयक्तिक लक्ष घालून मुलांच्याकडून अतिशय मेहनतीनं मुलांकडून सराव करून घेत असतो की ज्याच्यामध्ये ग्राउंडला 50 पैकी 50 गुण हे त्यांना मिळालेच पाहिजे. आपलं ग्राउंडचं शेड्यूल आहे की 3:30 ते 5:30 या दरम्यानमध्ये आपण ग्राउंड घेतो.
लेखीची वगैरे तयारी कशी घेतो?
लेखीची तयारी जी आपण घेतो ते सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 3:30 वाजेपर्यंत लेखी तयारी घेतो. त्याच्यामध्ये गणित आहे, बुद्धिमापन आहे किंवा मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे. ह्या लेखीचा सराव आपण खाली आपल्या academy मध्ये घेतो.
आणि या ग्राउंडच्या सरावामध्ये कोणकोणते इव्हेंट घेतले जातात?
ग्राउंडमध्ये आपण आलो की या ठिकाणी 15 ते 20 राऊंड, हा 400चा ट्रॅक आहे आपला, याच्यावर 15 ते 20 राऊंड आपण घेतो. म्हणजे सरासरी रोजचं जवळजवळ 10 किलोमीटर आपण रनिंग घेतो. त्याच्यामध्ये वॉर्मअप आहे किंवा इतर ABC workout आहे, लॉंग रनिंग आहे किंवा आता जो तुम्ही पाठीमागे माझ्या बघताय अशा पद्धतीनं आपण ह्या मुलांचा वर्कआउट वगैरे घेत असतो.
आता academy मध्ये मुलांची संख्या एकूण किती आहे?
आता जवळजवळ आपली 200 ते 250 मुलांची बॅच आहे की या वर्षी आपण ही 10,000ची किंवा 20,000ची जी भरती आता निघणार आहे त्याच्यामध्ये आपण 150 मुलं जवळजवळ भरती करणार आहे किंवा आपण 100% या वर्षी निकाल लावण्याचा आपला मानस आहे.
चालतंय, मग भेटू आपण.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही सरांच्या सोबत मिळून जो हा वर्कआउट घेत असाल तर त्याला तुम्ही मुलं कोऑपरेट करता का सर्वजण?
हा, आता आम्ही इथं शेड्यूलप्रमाणे आमचा ठरलेला असतो, त्या पद्धतीने आम्ही वर्कआउट इथं घेतो आणि मुलांचाही आम्हाला चांगला प्रतिसाद असतो.
ही प्रशिक्षण घेणारी मुलं एकाच भागातली आहेत की वेगवेगळ्या भागातली?
नाही नाही, खूप बाहेरून आलेले आहेत, जसं पुणे, बीड, मुंबई या साईडून मुलं आलेले आहेत. इथे लोकलचे, ग्रामीणचे पण मुलं आहेत.
त्यांचा कोऑपरेट तुम्हाला व्यवस्थित होतो?
हो, व्यवस्थित.
अगदी फॅमिली असल्याप्रमाणे ना?
हो, एक प्रकारे फॅमिली म्हणायला काही हरकत नाही.
चला तर मग तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.
धन्यवाद.
या academy च्या ग्राउंडच्या प्रॅक्टिसचा शेवट शौर्याचे प्रतीक असलेल्या शिवगर्जनेने होतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
मित्रांनो, आता आपण या Kingmaker Academy विषयी आलेलो आहे आणि विकास सर संकपाळ यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने अशी इथं माहिती दिलेली आहे. तर मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो व्यवस्थित अशी माहिती दिल्याबद्दल. तर मी academy च्या यशस्वी वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.